वास्ते आहेत, ह्याला वास्ते सांगतात बांबूचे. आणि ही त्याची बारीक अशी पातळ अशी पाडली गेले, ह्याला सीन सांगतात. हे सीन सांगतात आणि ह्याला पेरं सांगतात. पेरं ही जरा कोवळी असतात, ही मिठाच्या पाण्यात टाकतात आणि नंतर मग आपण जसं लोणचं घेतो त्या पद्धतीने हे काढून ना खायचं असतं.
जा तिथे, तिथे बसा. हा, तिथे जा, जा, जा तिथे.
त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे ह्याचे भाजी कोणी पीठ टाकून करतं, तांदळाचं पीठ, कोणी डाळीत टाकतं, अशा पद्धतीने हे करतात ह्याची भाजी.
नमस्कार मित्रांनो, तर बाबांकडे आल्यावर बाबा गेले सींद आणायला, म्हणजेच वास्ते आणायला.
वाजते
तर वास्ते आणले, पण आता सींद कशी करायची म्हणून बाबांनाच सांगितलं. तर बाबांनी सींद पण पाडून दिलेली आहे. ही छान मस्त भाजी करायची पीठ वगैरे टाकून.
हे बघ, असं पाडायचे असते.
आणि हे बघा असं पाडतात, असं पातळ पाडायची. आणि हे आहेत ते पेरं ना, हे खाराच्या पाण्यात टाकायचे, छान लागतात मिठाचं पाणी.
हम्म. मीठ, मिठाचं पाणी.
आणि
आणि लोणचं पण करता येतं कीर्ती.
हो,
हो, लोणचं पण करता येतं. आणि हा हा आला वहिनीने आणलेला चहा.
हा, तुला करता येतं का नाही?
इकडे दाखवा, फोकस मारा इकडे.
हा,
तर पोहून पोहून तीही एक थकून गेली. आणि चहा
गरम गरम.
Thanks.
मी होती आणि मी पोहते ना,
हा ना, आम्हाला पोहता येत नाही ना म्हणून.
मग <laughs>
शिवाय त्यालाही येतं हा पोहता, असं पण आहे.
कोणाला
तानसा दला तानसा डॅम मध्ये पोहून राहिलेला माणूस घाबरतो. असं कसं घाबरतो? नको घाबरत जाऊ. तुला नसेल पोहता येत तर मला सांग, मी पोहायला शिकवते तुला.
हे पण बी एला असताना मी हे शिकवलं. हा, त्याला गिरीमामाला पोहायला विचार करतो.
हा ना,
हां, फार एवढ्या मोठ्या माणसाला ना ते इथं विहिरीत
अरे देवा,
किती रिस्कचं काम सारखं होतं.
ड्र ड्रम बांधलेले असतील.
हा, ड्रम म्हणजे सु हे सुरुवातीला ड्रम होते, नंतर मग ते यांनी जरा पोहायला लागलं ना, लगे उडीच मारलेली.
ड्रम बांधलेले का? आपल्याला ते वाटतं सोपं, पण तेवढं सोपं नसतं ते.
हम्म, काय बुडणारा माणूस दुसऱ्याला पहिला बुडवतो.
बुडून जातो. काय असं जा. खोल पाणी कुठे आहे इथे?
खोल पाणी द्या तिकडे पुढे
हो, इथे पण आहे ना खालच्या बंधाऱ्यात जातात ना,
हा ना, ते जात नाही कोणी.
जातात ना.
हा ना.
हे तिकडचे सगळे तिथे.
उलट मी तर तिथंच सांगणार होते.
पण नाही, पोरांना इथेच बरं, इथे आहे बरं बरं.
हा, इथे बरं आहे पण.
हा.